घरोघरी गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि ज्यावेळी आपण गणपती बाप्पाला आणायला जातो त्यावेळी आपण नैवेद्यासाठी काहीतरी घेऊन जातो. prasad म्हणून तिथे वाटण्यासाठी आपण पेढे किंवा असेच माव्याचे मोदक घेऊन जातो. तर अगदी 10 मिनिटांमध्ये दूध न आटवता माव्याचे हे केशर मोदक कसे बनवायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. हे मोदक बनवण्यासाठी आपल्याला वेळ जास्त लागत नाही आणि साहित्यसुद्धा जास्त लागत नाही. तर हे मोदक बनवण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे हे बघूया. तर इथे मी अर्धी वाटी शाई घेतलेली आहे. अर्धा तास कोमट दुधामध्ये भिजवलेलं केशर आहे, म्हणजेच अर्धी वाटी केशरचं दूध घेतलेलं आहे. 2 चमचे साखर बारीक करून घेतलेली आहे आणि 1 वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडची मिल्क पावडर इथे वापरू शकता. तर पॅनमध्ये सगळ्यात पहिल्यांदा अर्धी वाटी शाई घेतलेली आहे. शाईमुळे मोदकला चव खूप छान येते. त्यानंतर यामध्ये केशरचं दूध घालायचं, यामुळे मोदकला रंगसुद्धा छान येतो आणि केशरचा जो स्वाद असतो तोसुद्धा मोदकमध्ये उतरला जातो. तर ही शाई आणि दूध व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. शाईचं आणि दुधाचं टेक्स्चर अगदी एकसारखं व्हायला पाहिजे, त्यामुळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दुधामध्ये केशरचा रंग छान उतरावा यासाठी दूध पहिल्यांदा थोडंसं कोमट करून घ्यायचं आणि त्यामध्ये केशर घालायचं, त्यामुळे दुधाला रंग खूप छान येतो. एकसारखं मिक्स करून झाल्यानंतर दुधाला छान अशी उकळी काढून घ्यायची आणि त्यानंतर गॅस पूर्णपणे स्लो करायचा. त्यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालायचा आहे. तूप घातल्यानंतर दूध फाटू नये म्हणून एकसारखं त्याला ढवळत राहायचं. गॅस पूर्णपणे मंद करायचा आणि त्यामध्ये 1 वाटी मिल्क पावडर मिक्स करून घ्यायची. दूध गरम असल्यानंतर त्यामध्ये मिल्क पावडर घातली की गुठळ्या व्हायला लागतात, त्यामुळे लगेचच गुठळ्या न होऊ देता हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं. गॅस मात्र मंदच ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरतीच हे आपल्याला अगदी घट्ट होईपर्यंत असंच ढवळत राहायचं आहे. मोदक बनवण्यासाठी हे मिश्रण तयार होण्यासाठी साधारण 4 ते 5 मिनिट लागतात आणि तोपर्यंत मंद गॅसवरतीच हे आपल्याला एकसारखं ढवळत राहायचं आहे. तर बघा, अगदी हलका दाटसरपणा यायला सुरुवात झालेली आहे. दुधाचेच असे मोदक बनवायचे झाले तर त्याला खूप वेळ लागतो, कारण दूध आटवण्यासाठी किमान 1 तास तरी लागतो आणि गणपती बाप्पाच्या तयारीमध्ये इतका वेळ आपल्याकडे नसतो. त्यामुळे अशा पद्धतीने इन्स्टंट तुम्ही माव्याचे मोदक बनवू शकता. अगदी 10 मिनिटांमध्ये हे मोदक तयार होतात आणि खूपच टेस्टी असे होतात. गणपती बाप्पाला आणायला जाताना आपण माव्याचे मोदकच विकत घेतो, परंतु अगदी 10 मिनिटात तुम्ही हे घरीसुद्धा तयार करू शकता. हे बनवण्यासाठी जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. गणपती बाप्पा येण्याची खूप आतुरतेने आपण वाट बघत असतो. आता बघा, मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे. यावेळी आपण घालायचे इलायची पावडर. इलायची पावडरमुळे या मोदकाला चव खूप छान येते. तर बघा, गॅस अजिबात फास्ट न करता ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. जर गॅस तुम्ही फास्ट केला तर आपण जी शाई घातलेली होती त्यातून तूप रिलीज व्हायला सुरुवात होईल आणि त्यामुळे आपले मोदक परफेक्ट बनणार नाहीत. त्यामुळे अजिबात घाई करायची नाही, अगदी मंद गॅसवरतीच ही प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. तर बघा, अगदी 3 ते 4 मिनिटांमध्येच हे मिश्रण कढई सोडायला लागलेलं आहे. आता हे अजिबात पॅनला चिटकत नाही.
परंतु हे आपल्याला एकसारखं ढवळत राहायचं आहे, त्यामुळे यातून तूप रिलीज अजिबात होणार नाही आणि याचं मऊसर असं मिश्रण तयार होईल. शक्यतो तुमच्याकडे जर नॉनस्टिकचा पॅन असेल तर त्यामध्येच हे मिश्रण तयार करा. जर तुम्ही आपली रोजची रेग्युलरची कढई वापरत असाल तर त्यामध्ये अगोदर मिश्रण हे चिटकू नये यासाठी थोडंसं पाणी घालायचं आणि मग त्यामध्ये दूध घालायचं, त्यामुळे कढईला मिश्रण अजिबात चिकटलं जाणार नाही. आता बघू शकता अगदी मऊसर असा याचा गोळा तयार झालेला आहे. हे मिश्रण परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. अजूनही आपण यामध्ये साखर घातलेली नाही, तर यामध्ये आपण साखर कधी घालणार आहे हे बघण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा हे एखादा मिनिट यामध्ये असंच परतत राहायचं आहे, कारण पॅन गरम आहे. गरम पॅनमध्ये असंच एखादा मिनिट परतल्यामुळे मिश्रण अगदी मऊसर तयार होतं. आता हे गरम मिश्रण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं. साधारण 10 मिनटं तरी लागतात हे मिश्रण थंड होण्यासाठी. तर हे मिश्रण थंड झाल्यानंतर यामध्ये आपण साखर घालणार आहे. अगोदरच जर यामध्ये आपण साखर घातली तर हे मिश्रण गरम असल्यामुळे अजून पातळ होईल. हे modak बनवताना कुठेही बिघडण्याची शक्यता अजिबात नाही. जर तुम्हाला वाटलं मिश्रण खूपच पातळ झाले तर यामध्ये अजून थोडीशी मिल्क पावडर ॲड केली तरीसुद्धा चालेल. चमच्याने हे मिश्रण ताटामध्ये थोडंसं पसरवून घ्यायचं, म्हणजे लगेचच थंड होईल. आता हे मी 10 मिनटं थंड करून घेणार आहे. तर बघा, साधारण एक 10 मिनटांनंतर हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. अजिबात हाताला गरम लागत नाही किंवा कोमटसुद्धा लागत नाही. पूर्ण थंड झाल्यानंतर इथे मी 2 चमचेच बारीक केलेली साखर घालणार आहे. जास्त साखरेचा वापर करायचा नाही, कारण मिल्क पावडरमध्ये थोडासा स्वीटनेस असतो. शिवाय आपण यामध्ये दुधाची साय वापरलेली आहे जी ऑलरेडी स्वीट असतेच, त्यामुळे त्याचा गोडवासुद्धा यामध्ये असतो. जर तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये साखर नाही घातली तरीसुद्धा चालेल, कारण आपण दूध आणि साय दोन्ही वापरलेलं आहे. मिल्क पावडरमध्ये थोडासा गोडवा असतोच, त्यामुळे हे नॅचरली गोड लागतंच. तर बघा, साखर व्यवस्थित मी मिक्स करून घेतली आहे. त्यानंतर साच्याला थोडंसं तूप लावून घेतलं. मिश्रणामधलंच केशर मी वरती टोकाला थोडंसं लावून घेतलं आहे. दिसायला खूप सुंदर दिसतं आणि वरून आपल्याला दुसरं केशर लावायची सुद्धा अजिबात गरज नाही. हे मिश्रण व्यवस्थित साच्यामध्ये सेट करून घ्यायचं आणि बघा लगेचच modak तयार होतो. तर अशाच पद्धतीने साच्याच्या साहाय्याने मी बाकीचे सगळे modak तयार करून घेणार आहे. तर बघू शकता मोदकाला किती सुंदर रंग आलेला आहे आणि मोदकसुद्धा किती सॉफ्ट असा तयार झालेला आहे. केशर घातल्यामुळे या मोदकाला रंग फार सुरेख येतो आणि त्यामुळे आपले मोदकसुद्धा दिसायला खूप सुंदर दिसतात. आता हे केशरचेच modak असल्यामुळे यामध्ये वरून आपल्याला केशर लावायची अजिबात गरज नाही, कारण मिश्रणामध्ये ऑलरेडी खूप सारं केशर आपण घातलेलंच आहे.
तर यावर्षी गणपती बाप्पांना प्रसादासाठी, नैवेद्यासाठी हे मोदक तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. दिसायलाही खूप सुंदर दिसतात आणि चवीला तर अगदी अप्रतिम लागतात. अगदी 10 मिनिटांमध्ये हे मोदक तयार झालेले आहेत. बघू शकता किती सुंदर दिसत आहेत. त्यामुळे हे मोदक तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी 10 मिनिटात तयार होतात. तर अगदी साधी आणि सोपी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.